maharashtra च्या राजकारणात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहतंय. त्यातच शरद पवारांनी दिलेल्या एका मुलाखतीने मोठी खळबळ उडाली आहे. येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य पवारांनी केले आहे. शरद पवारांच्या या विधानाचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटले. शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. नेमकं या चर्चेमागे आणि शरद पवारांच्या विधानामागे काय कारण असू शकतात? लोकसभा निवडणुकीनंतर खरेच काँग्रेसची ताकद वाढणार का? यासारख्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Marathi News Diary चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आमच्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर maharashtraतील राजकारणात मोठी उलथापालथ घडली. निकालानंतर कट्टर विरोधी असलेले congress, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आले. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्यामुळे सर्वाधिक जागा मिळूनही भारतीय जनता पार्टीला विरोधी बाकांवर बसावं लागलं. कोरोना काळात अडीच वर्ष गेली, मात्र त्यानंतर अचानक राज्याच्या राजकारणात भूकंप घडला. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेचे तब्बल चाळीसहून अधिक आमदार बाहेर पडले आणि त्यांनी भाजपासोबत येत राज्यात सरकार स्थापन केलं. या घटनेच्या एक दीड वर्षांनी पुन्हा तेच घडलं. मात्र यावेळी घडलेल्या राजकीय भूकंपाचा धक्का शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसला. अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीतील चाळीसहून आमदार फुटले आणि त्यांनी सत्ताधारी शिवसेना भाजपासोबत जाणं पसंत केले. या सर्व घडामोडीमुळे राज्यात आजच्या घडीला तब्बल सहा प्रमुख पक्ष अस्तित्वात आहेत. त्यात भाजपा, एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी एका बाजूला, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि congress पक्ष दुसऱ्या बाजूला आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी अशी रंगतदार लढत पाहायला मिळते. त्यात शरद पवारांनी येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं विधान केलं. मुळात शरद पवारांच्या पक्षाची काँग्रेसमधील विलिनीकरणाची चर्चा ही पहिल्यांदा घडत नाही. याआधीही बऱ्याचदा ह्या चर्चा झाल्या. मात्र सध्याची परिस्थिती पाहता पवारांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता अधिक आहे. यामागचं कारण सांगायचे झाले तर सर्वात पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसपासून वेगळी भूमिका घेत शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. स्थापनेच्या काही महिन्यातच शरद पवारांनी काँग्रेससोबत आघाडी करत राज्याच्या सत्तेत राहणे पसंत केलं.
एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात राष्ट्रवादी काँग्रेस राज्यातील सत्तेत आहे. या काळात काँग्रेस कायम मोठ्या भूमिकेत राहिला, परंतु दोन हजार चौदा नंतर राज्यातील सगळी राजकीय गणिते बिघडली. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यात आली. त्यानंतर विरोधी पक्षात राहिलेल्या राष्ट्रवादीतील अनेक नेते फुटले. मात्र दोन हजार बावीस मध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पडलेली फूट ही मोठी असून यावेळी शरद पवारांचे खंदे समर्थक समजले जाणारे बरेच नेते अजित पवारांसोबत गेलेत. त्यामुळे आता शरद पवारांसोबत काही मोजकेच नेते उरले आहेत, त्यातही मातब्बर नेते कमीच आहेत. त्यामुळे भविष्यात पक्षाची वाटचाल करणं शरद पवारांच्या राष्ट्रवादीला डोईजड जाणार आहे. त्यातच बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा पहिल्यांदाच शरद पवारांच्या वर्चस्वाला धक्का पोहोचवण्यासाठी त्यांच्याच घरातील ajit pawar पुढे आलेत. गेल्या पंधरा वर्षांपासून ज्या बारामती मतदारसंघाचं नेतृत्व supriya sule करत आहेत त्यांना अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांनी आव्हान दिलं. बारामती मतदारसंघाची निवडणूक शरद पवारांच्या प्रतिष्ठेची आहे. या ठिकाणी लेकीच्या विजयासाठी sharad pawar मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत बारामतीत तळ ठोकून होते. बारामतीचा निकाल काय लागतो यावर पुढची रणनीती अवलंबून आहे. काँग्रेस आणि शरद पवारांच्या पक्षाची विचारधारा एकच आहे. गांधी नेहरू विचारधारेवर दोन्ही पक्ष वाटचाल करत आहेत. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आणि काँग्रेसमध्ये वैचारिकदृष्ट्या फरक नाही. अशा वेळी जर लोकसभा निवडणुकीनंतर अपेक्षित निकाल लागला नाही तर भविष्यात पुढे काय करायचं हा प्रश्न शरद पवारांना असू शकतो. त्यामुळेच शरद पवारांनी प्रादेशिक पक्षाच्या काँग्रेसमधील विलिनीकरणाबाबत भाष्य केले. देशात दोन हजार चौदाच्या सत्तांतरानंतर काँग्रेसचं संघटनही कमकुवत झालंय. राज्यात काँग्रेसचं नेतृत्व करतील असे हातावर मोजण्या इतकेच नेते शिल्लक आहेत. त्यामुळे जर भविष्यात शरद पवारांच्या पक्षाचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण झाल्यास काँग्रेसची ताकदही वाढेल. त्यात supriya sule यांच्या राजकीय भवितव्याबाबतची शरद पवारांना असलेली चिंता संपेल. मात्र हे सर्व तर्कवितर्क लोकसभा निवडणुकीच्या निकालावर अवलंबून असणार आहेत. त्यामुळे सध्या तरी चार जूनच्या निकालाची प्रतीक्षा करणेच हेच राजकीय नेत्यांच्या हाती आहे. मित्रांनो, शरद पवारांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो यावर तुमचे मते काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक्स आणि शेअरही करा.